जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली 6 मार्च पासून सुरू. 24 तास वैद्यकीय सेवा, casualty, ICU, OT, general ward, special deluxe room, lab, x-ray सह अन्य सुविधा उपलब्ध. सोलापूर महापालिका यांच्या वतीनं मोफत पाठ्यपुस्तक योजना 2024 सर्व शिक्षा अभियान अंतर्गत शिक्षण मंडळ यांच्या वतीने खाजगी, अनुदानित व मनपा अशा एकूण 327 शाळांना पुस्तकांचं वाटप होत आहे. यामध्ये एकूण 2,92,902 एवढा पुस्तकांचं वितरण होणार आहे. त्यामध्ये मराठी, उर्दू, कन्नड, तेलुगू, हिंदी, इंग्रजी या विषयांचे पुस्तक त्यांचे वितरण होणार आहे. या संदर्भात किती विद्यार्थ्यांना पुस्तक वाटप होणार आहे याची अधिक माहिती विषय साधन व्यक्ती लक्ष्मण पुजारी यांनी दिली आहे.
महानगरपालिका सोलापूर अंतर्गत शिक्षण मंडळामार्फत दरवर्षी आपण सोलापूर शहरातील 327 शाळांना आपण मोफत पाठ्यपुस्तकाचं वितरण करतो. याच्यामध्ये मराठी, उर्दू, कन्नड, तेलुगू आणि हिंदी आणि सेमी इंग्रजी आणि इंग्रजी माध्यम अशा सर्व माध्यमांच्या शाळांना आपण मोफत पाठ्यपुस्तकाचं वितरण करतो. तर हे वितरण महानगरपालिका प्राथमिक स्तरावरून आपण सालाबादाप्रमाणे करतो. साधारणपणे जूनच्या 1 तारखेपासून पुस्तकाचं वितरण महानगरपालिका मनपा शाळा क्रमांक 6 इथून ते होणार आहे. तर याच्यामध्ये महानगरपालिकेच्या शाळा, खाजगी अनुदानित शाळा, 2 इंग्रजी माध्यम शाळा अशा शाळांना ह्या पुस्तकाचं वितरण भाषेनुसार केलं जातं. ह्याच्यामध्ये पुस्तकाची जी संख्या आहे 2,92,902 पुस्तकाचं आपण वितरण करणार आहे. तर आजपर्यंत 85% पुस्तक प्राप्त झालेले आहे. आज संध्याकाळपर्यंत किंवा दिनांक 26 तारखेपर्यंत 100% पुस्तकाचं या ठिकाणी उपलब्ध होतील.
उपक्रम यशस्वी करण्यासाठी माननीय आयुक्त शीतल तेली उगले, माननीय उपायुक्त माननीय तैमूर मुलानी, माननीय प्रशासन अधिकारी संजय जावरे यांचे मोलाचे योगदान लाभत आहे. या संदर्भात विद्यार्थ्यांच्या दप्तराचं ओझं कमी झाल्याचे विषय साधन व्यक्ती सचिन वर्मा यांनी देखील अधिक माहिती दिली आहे.
मनपा सोलापूर अंतर्गत मनपा प्राथमिक शिक्षण मंडळ येथे <clears throat> यांच्याकडून आपण ते पाठ्यपुस्तकं मोफत देतो. प्रशासन अधिकारी श्री संजीव जावीर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे पाठ्यपुस्तक वितरण आहे ते जोडबसना चौक मनपा शाळा क्रमांक 6 येथे आपण या पाठ्यपुस्तकाचे वितरण दरवर्षीप्रमाणे करतो. तर यावर्षी 1 जून 2024 रोजी सर्व इयत्ता पहिली ते आठवीच्या इयत्तेतील विद्यार्थ्यांसाठी आपण हे पाठ्यपुस्तक वितरण करणार आहोत. तर महत्त्वाचं म्हणजे याआधी जे पुस्तकं होते ती वेगवेगळ्या स्वरूपात यायची, मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, भूगोल, ते वेगवेगळे पुस्तकं आपण विद्यार्थ्यांना द्यायचो. तर या पुस्तकांचं ओझं विद्यार्थ्यांना होत होतं आणि पालकाकडून सुद्धा या पुस्तकाचे जे ओझं होतं आहे यासाठी शासनाकडे तक्रारी येत होत्या. यासाठी शासनाने पर्याय म्हणून विद्यार्थ्यांचं ओझं कमी करण्यासाठी भाग 1, 2, 3, 4 अंतर्गत इयत्ता पहिली ते आठवीच्या इयत्तेसाठी पुस्तके उपलब्ध करून दिलेले आहेत. या पहिल्या भागामध्ये समजा पहिली, दुसरी, तिसरी, चौथीचे जे विषय आहेत त्यामध्ये मराठी असेल, गणित, इंग्रजी, परिसर अभ्यास, खेळू करू शकू यांचा अंतर्भाव केलेला आहे. जेणेकरून विद्यार्थी प्रथम सत्रामध्ये 2-3 महिन्यासाठी एक भाग, दुसऱ्या 3 महिन्यासाठी एक भाग, तिसऱ्या 3 महिन्यासाठी एक, असं वर्षभरामध्ये एकूण 4 भाग विद्यार्थी शिकणार आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांचे ओझे तर कमी झालेलंच आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना एकाच पुस्तकामध्ये 4 भाग मिळाल्यामुळे सुटसुटीतपणा आलेला आहे. शिक्षकासाठी सुद्धा एक म्हणजे शिकवताना सुद्धा ते त्यांना पण एक चांगला नवीन अनुभव विद्यार्थ्यांना देता येणार आहे.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.